छत्रपती शिवाजी महाराज भरधाव घोड्यावर बसून हरभरे खात खात मोगलांच्या सैन्याचा पाठलाग करत होते. Welcome to Shivsutra series, ज्यात आपण मराठ्यांच्या इतिहासातल्या तुम्हाला माहीत नसलेल्या गोष्टी सांगणार आहे. छत्रपती शिवरायांबद्दल शिवदिग्विजय या बखरीमध्ये एक मजेशीर किस्सा आला. तो असा आहे की महाराजांच्या त्रासाला कंटाळून एका मुघल अधिकाऱ्याने औरंगजेबाला एक पत्र लिहिलं. त्यात तो काय म्हणतोय? शिवाजी हा एक जिवंत सैतान, नेत्रपाते स्थिरतेत आले पहावे, झाकताच येऊन लुटून मारून गेले, धुंडावे तरी ठिकाण लागत नाही, राहतात कुठे, खातात काय, विसावा काय घेतात याचा शोध लागत नाही. ही गोष्ट औरंगजेबाला कळल्यावरती औरंगजेब त्रासतो आणि शिवाजी महाराजांचं चित्र काढण्यासाठी तो एका चित्रकाराला पाठवतो. त्या माणसानं शिवाजी महाराजांचं जे चित्र काढलंय त्याचं वर्णन सुद्धा याच बखरीमध्ये आहे. घोडा भरधाव पळतोय, तोबऱ्यात हात घालून चणे एका हाती घेऊन खांद्यावरती भाला घालून गनिमाचे पाठी लागले. म्हणजे शिवाजी महाराज भरधाव वेगाने धावणाऱ्या घोड्यावरती बसून त्यांच्या एका हातात भाला घेऊन दुसऱ्या हाताने ते घोड्याच्या तोबऱ्यात म्हणजे घोड्यासाठी खायला ठेवलेल्या चण्यांच्या पिशवीमध्ये हात घालून त्यातून चणे काढून खातायत. म्हणजे शिवाजी महाराज एकीकडे बघतात, एकीकडे पळतात, त्यांची नजर चारही बाजूंना आहे आणि अशा माणसाला मारण्यासाठी आपले लोक मात्र समर्थ नाहीत. शिवाजी महाराजांचं हे वर्णन फार गमतीशीर आहे. आता औरंगजेबाने हे चित्र खरंच काढून घेतलं होतं का? ते चित्र आत्ता कुठे आहे याबद्दल काही फारशी माहिती आपल्याला मिळत नाही. आता ही गोष्ट खरी आहे का खोटी हेही आपल्याला माहित नाही. पण शिवदिग्विजय बखरीमध्ये आलेला हा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराजांची मोगलांनी किती धास्ती घेतली होती याचं प्रतीक आहे. ही गोष्ट तुम्हाला माहित होती का? जर नव्हती तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि शिवसूत्राच्या पुढच्या भागासाठी मला आताच फॉलो आणि सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा.